तर लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांच्या आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट हे प्रेक्षकांना प्रचंड आवडत असतात. सुरुवातीला सगळ्यांनाच वाटलं होतं की जयंत हा मालिकेचा हिरो आहे, पण जयंत हा मालिकेचा हिरो नसून तो विलन आहे. तर आता जान्हवीपुढे जयंतचा खरा चेहरा येताना आपल्याला दिसतोय. तर जान्हवी आता लवकरच जयंतचं सत्य भावनाला सांगणार आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती, चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर झी मराठी वाहिनीचा नुकताच एक नवीन प्रोमो प्रदर्शित झाला आहे. त्यामध्ये आपल्याला दाखवण्यात आलं आहे की जयंत जान्हवीला सायको बोल असं म्हणतो. ज्यावेळेस जान्हवी जयंतला सायको बोलते त्यावेळेस जयंत जान्हवीला गुडघ्यावर बसून हात वरती करण्याची शिक्षा देतो आणि हे जयंतचं रूप पाहून जान्हवीला धक्का बसतो. याआधी पण आपण बघितलं होतं की जान्हवीला जयंतने रात्रभर गाणं म्हणण्यासाठी लावलं होतं आणि तेव्हाही जयंतचं हे रूप पाहून जान्हवीला धक्काच बसला होता. तर येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला भेटणार आहे की जान्हवी साधनाला जयंतबद्दल सर्व काही सांगणार आहे आणि आता साधना जान्हवीला जयंतच्या जाळ्यातून कसं बाहेर काढेल हे पाहणं खूप मनोरंजक ठरणार आहे. तर तुम्ही लक्ष्मी निवास ही मालिका पाहता का आणि तुम्हाला आवडते का हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.